फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी बीड शहराच्या विविध विकास कामांची केली पाहणी. विकास कामं तातडीनं मार्गी लावण्याचे दिले निर्देश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका महायुती म्हणूनच लढवणार, मंत्री चंद्रकांत पाटील यांची स्पष्टोक्ती. कोल्हापुरात भाजपा कार्यकर्त्यांच्या बैठकीत केलं मार्गदर्शन. बुलडाणा जिल्ह्यातल्या अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना 76 कोटींची मदत राज्य सरकारनं केली मंजूर. ॲट्रॉसिटी कायद्यावरील एक दिवसांची प्रबोधन कार्यशाळा कोल्हापुरात संपन्न. या कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी समन्वय महत्त्वाचा असल्याचं अप्पर जिल्हाधिकाऱ्यांचं प्रतिपादन. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनचा दर 5,000 रुपयांच्या दिशेनं, सुमारे 3 वर्षांनंतर उच्चांकी झेप. आणि रायगड जिल्ह्यातल्या पनवेल महापालिकेत गणेशोत्सवापूर्वी रस्ते दुरुस्ती केली जाईल, महापालिका आयुक्तांचं आश्वासन. शिवसेना उबाठा पक्षानं रस्त्यांवरील खड्ड्यांच्या विरोधात काढला होता मोर्चा.